गगनबावडा आणि राधानगरी तालुक्याला जोडणाऱ्या म्हासुर्ली ते चौधरवाडी दरम्यानच्या दोनशे पन्नास मीटरच्या रस्त्याला गेल्या वीस वर्षात डांबर लागलेला नाही. राधानगरी तालुक्याच्या हद्दीतील हा रस्ता सरकारी अनास्थेमुळे खराब झालाय. वाहनधारकांना त्याचा मोठा फटका बसतोय. गगनबावडा राधानगरी या तालुक्यांना जोडणाऱ्या म्हासुर्ली ते चौधरवाडी रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. गेल्या वीस वर्षांपासून या रस्त्याचं घोंगडं भिजत पडलंय. म्हासुर्ली ते चौधरवाडी बंधाऱ्यादरम्यानच्या या रस्त्यावर चिखल, खड्ड्यांचं साम्राज्य तयार झालंय. या रस्त्यावरून वाहतूक करणं जिकिरीचं बनलंय. परिते, राशिवडे, चांदे, कोतेमार्गे म्हासुर्ली, धुंदवडे, अणदूर गावातून जाणारा हा रस्ता गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथं Kolhapur गगनबावडा मार्गाला जोडतो. गगनबावड्याकडे जाण्यासाठी जवळचा रस्ता असल्यानं सर्वसामान्यांबरोबर पर्यटकांची वर्दळ या मार्गावर असते. मात्र म्हासुर्ली बाजारपेठ ते धामणी नदीजवळील चौधरवाडी बंधाऱ्यापर्यंतच्या रस्त्याला गेल्या वीस वर्षात डांबर लागलेला नाही. नदीपलीकडील चौधरवाडी हद्दीतील रस्त्याचं बांधकाम विभागानं रुंदीकरणासह डांबरीकरण केलंय. मात्र राधानगरी तालुक्याच्या हद्दीतील म्हासुर्ली बाजारपेठ चौक ते धामणी नदीवरील बंधाऱ्यापर्यंतचा रस्ता अनेक वर्षांपासून डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी झुडपं वाढलेली आहेत. छोट्या मोठ्या खड्ड्यांमुळे चिखल होऊन वाहतुकीला त्रास होतोय. त्यामुळे वाहनधारकांना भित्तमवाडी गवशी बंधाऱ्यावरून सुमारे सहा किलोमीटरचा वळसा घालून कोकण आणि गगनबावड्याकडे जाण्यासाठी प्रवास करावा लागतोय.